सर्व maharashtra ह्या घटनेचा साक्षीदार आहेत. मी त्या कुटुंबाला भेटायला गेल्यानंतर, त्या गावामध्ये गेल्यानंतर संतोष बांगर यांच्या कुटुंबाशी बोललो, पूर्ण परिसरातल्या लोकांशी बोललो. अतिशय दहशतीचं वातावरण गावामध्ये, मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, जे काही गुन्हे दाखल झालेत ह्या संदर्भातले, त्याच्यामधले काही गुन्हेगार तर अटकच नाही आहेत. ते फक्त गुन्हे कुणातरी सांगण्यावरून त्यांनी केलेले हे प्रमुख गुन्हेगार नाही. ह्यांचे मुख्य मास्टर माइंड हा वाल्मिक कराड आहे. आणि सगळ्यात प्रमुख झाला की त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केला. म्हणजे तपासाची दिशा अशी भूल करतात येते लोक की खंडणीचा गुन्हा ज्यांनी दाखल केला, माझ्याकडे पुरावे आहेत की त्या पुराव्यामध्ये ज्या विंडमिलच्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती जे खंडणीचे गुन्हे दाखल केलेत त्यांच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराड आणि त्यांचे अधिकारी हे सत्कार करताना फोटो आहेत, आत्तासुद्धा माझ्याकडे आहेत. माझी प्रमुखपणे मागणी आहे, 8-9 दिवस उलटलेले आहेत, पूर्णपणे जिल्हा हा संतोष बांगरला न्याय देण्यासाठी या सरकारकडे बघत आहे, संतोष देशमुखला. तसा दुसरा विषय आमच्याकडे झाला रामकृष्ण बांगरचा. रामकृष्ण बांगर एक शिक्षक संस्थानिक आहेत. त्यांचा विषय जर तुम्ही ऐकला तर एक तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल की त्यांच्या मुलावरती 307 दाखल झाली, त्यांना सुद्धा त्यांची संस्था या वाल्मिक कराडला बळकवायची आहे म्हणून त्यांच्यावरती 307 त्यांच्या मुलावरती दाखल केला. त्याच्यानंतर सुद्धा ऐकल्या नाही म्हणल्यावर ॲट्रॉसिटी आई वडील आणि मुलगा ह्यांच्यावरती पण दाखल केले. परत त्यांनी ऐकलं नाही तर तिसऱ्यांदा 307 वडील, त्याची आई आणि स्वतः मुलगा, त्याच्याकडे CCTV फुटेजसुद्धा आहेत की तो जिल्ह्यामध्ये नाही आहे. म्हणजे या प्रकारच्या घटना हे 307 दाखल करणं किंवा खोटे करणं आणि जो गुन्हा खरा झाला आहे म्हणजे सांगताना सुद्धा तुम्हाला सांगतो, त्याचे फोटो जर आपण बघितले तर कशा निर्दयीपणाने त्या मुलाला संतोष देशमुखला मारलंय, तिचे डोळे फोडलेत अक्षरशः. म्हणजे अजूनसुद्धा. आणि कॉल रेकॉर्ड जर तपासले, जे गुन्हेगार त्या स्थळी होते त्यांचे कॉल रेकॉर्ड जर तपासले तर पूर्णपणे ते अँगल ते वाल्मिक कराडकर जाईल. पण का ही सरकार न्याय देण्यासाठी मागं सरकती हा प्रश्न आमच्या सर्वांना पडला आहे. जिल्ह्यामध्ये आज जिल्ह्यातले मतदारसंघातले लोक फार आशेने आमच्याकडे बघतात, त्यांनी आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं. आज प्रामुख्याने आज ते ह्या दोन्ही माणसांना, संतोष देशमुख आणि रामकृष्ण बांगरला आम्ही न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही. या अधिवेशनाच्या 6 दिवस जे आहे आठवडाभर आहे, जर त्यांना अटक झाली नाही पुढच्या सोमवारी मंगळ किंवा मंगळवारी मोठा मोर्चा आणि आंदोलन आम्ही आमच्या बीड मतदारसंघामध्ये आम्ही करणार आहोत.